सर्वांनी सहकार्य केल्यामुळे, सर्वांच्या प्रयत्नामुळे सहा महिन्यामध्ये या ठिकाणी जागा घेण्यात आली आणि जागा घेऊन या ठिकाणी ह्या बांधकामाला सुरुवात झालेली आहे. या बांधकामाचं कंट्रक्ट दिलेले आहे. आज आम्ही या ठिकाणी बांधकाम पाहण्यासाठी हरिभक्त परमपूज्य तात्या महाराज चाटोरीकर, भागवताचार्य आमचे हर हरिभक्त परमपूज्य तुकाराम महाराज चाटोरीकर, हरिभाऊ वराळे पाटील आणि आमचे विस्तार अधिकारी काटकर सर हे या ठिकाणी आम्ही आज या ठिकाणी पा सहा दिवसाचा हरिभक्त परमपूज्य तुकाराम महाराज पांचाळ यांचा संत सेना महाराजामध्ये मठामध्ये सप्ताह होता. त्या सप्ताहाच्या निमित्तानं अनेक लोक या धर्मशाळेला भेट देऊन सदीच्या सदी भेट देत आहेत आणि या भेटीमधून सर्वांना आवाहन करत आहेत की आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या वतीने आप नांदेडमध्ये फक्त एकच धर्मशाळा देगलूरकरांची आहे आणि दुसरी धर्मशाळा झाली तर वारकऱ्यांच्या सोयीची व्यवस्था होऊ शकते. मधून हा कार्य होत आहे. पुन्हा आम्ही तुम्हाला आवाहन करतोय, ही इमारत लवकरात लवकर पाच मजली इमारत झाली पाहिजे. यासाठी आपले पाच मजली इमारतीचं या ठिकाणी आपण कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. बांधकाम उत्तम प्रकारे महाडिक सर या ठिकाणी करीत आहेत आणि त्यांना पुन्हा वेळेवर जर आपण सगळा हप्ता दिला, वेळेवर जर आपण मदत केली तर ते आपलं काम पूर्ण वेळेत होईल आणि आपल्या वारकऱ्यांसाठी या ठिकाणी सोयी होईल. यासाठी सर्व भाविक भक्तांनी सढळ हस्ते मदत करून सर्वांनी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. रामकृष्ण.
रामकृष्ण. नांदेड जिल्ह्याची आमची एक चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांची धर्मशाळा आहे, पण आता लोकसंख्या वाढल्यामुळं त्या भावेमुळं तिथं काही जास्त माणसाला आता सोय नाही समजा, म्हणून एक पर्याय म्हणून नांदेड जिल्ह्यामधून आम्ही वारकरी परिवार या वारकरी परिवारानं हे चांगला उपक्रम राबविलेला आहे की जर आपले वारकरी आले बाबा नांदेड नांदेडवरून परभणीवरून, पण आपल्या सगळे परिवाराचे जे वारकरी गायक असतील, भजनी मंडळ असतील, महाराज असतील, हे सर्व लोकांची सोय व्हावी ह्या भावनेनं आमचे वारकरी परिवाराचे अध्यक्ष राम महाराज पांगरीकर यांनी कमी काळामध्ये हे भव्यदिव्य मोठं काम करून दाखवलं की बाबा सगळ्याला समावून सगळ्याला घेऊन दरवर्षी ज्ञानेश्वरी पारायण घर घरामध्ये ज्ञानेश्वरी पोहोचली पाहिजे या उद्देशाने धर्माचा प्रसार, धर्माचा प्रचार म्हणून महाराजाचं खूप योगदान आहे. खूप याच्यामध्ये टाइम देत असतात, जरी त्यांना नोकरी असेल तरी बी परमार्थाची ओढ असल्यामुळं महाराज खूप खूप महाराज याच्यामध्ये श्रम घेऊन महाराज प्रत्येक माणसाला भेटून प्रत्येकाला बाबा एकच एकच वड आहे की इटुरायाच्या नगरीमध्ये की आपण वारकरी परिवारातर्फे एक उमारीत एक इमारत व्हावी आणि मोठा सुंदर मठ व्हावा आणि तिथं भजन कीर्तन प्रवचन असे आपले सप्ते व्हावेत. आणि आता आपण केला सप्ताह श्री श्रेष्ठ संत सेना महाराज या मठामध्ये का केला आपण की आपल्याला वैयक्तिक एखादी धर्मशाळा आपली स्वतःची नाही म्हणून आपल्याला कोण्यातरी धर्मशाळेमध्ये कार्यक्रम ठेवावा लागतंय. जर ही धर्मशाळा झाली, महाराजाचा उद्देश की आपल्या सगळ्या लोकांना की आपल्याला इथंच येऊन कार्यक्रम करता येईल, की आपल्या मठामध्ये स्वतःच्या मठामध्ये स्वतःला राहता येईल आणि आपल्याला मनासारखं आपलं तिथं काहीतरी करता येईल, म्हणून या उद्देशाने महाराजांना हे चांगलं काम केलेलं आहे. तरी महाराजांना तर मी धन्यवाद देतोच, पण ह्याच मठासाठी किंवा धर्मशाळेसाठी मी एक विनंती करतो की लोकांनी अशा इटुरायाच्या नगरीमध्ये, कारण हे माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी, माझी बहीण चंद्रभागा करीत असे पापभंगा. कारण इथं कसं आहे की उदंड पाहिले उदंड ऐकले उदंड वर्णनी क्षेत्रमहिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमातीर ऐसा विटेकर वर देवकोटी. तुम्ही कुठे जरी दर्शनाला जात असाल पण या आपल्या पंढरपुरासारखं चरणाचं दर्शन तुम्हाला कुठूनच देवच बघायला मिळणार नाही, तर चरणाचं दर्शन लाभणार इतक्या दुरून. पण आपला इटोरायाच्या दरबारामध्ये हे असं नियोजन केलेलं आहे, एक तर चरणाचं दर्शन, चंद्रभागचं स्नान, विधितो हरिकथा हे सगळ्यांना घडाव हे म्हणून चांगला एकदम उत्कृष्ट असा महाराजांनी खूप सुंदर काम केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी, मी सर्वांनाच विनंती करतो की या कार्यासाठी सगळ्या हाताने, की ह्या धर्मकार्यासाठी ही वैयक्तिक कोणाची इमारत नसून ही सर्वांचीच इमारत आहे, याच्यासाठी सर्वांनी सढळ हाताने आपण मदत करावी. कारण एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
रामकृष्ण हरी.
सर्व असणारा सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करावं आणि म्हणून ही सेवा चांगली सेवा आहे. अशा प्रकारची असणारा लवकरात लवकर पंढरीनाथ भगवान परमात्म्यांच्या कृपेनं खूप आपल्या परिसरातले खूप साधू संत होऊन गेले नाही का. रंगनाथ गुरुजी महाराज परभणीकर, मोतीराम महाराज परभणी फळेकर, गुरुवारी मारुती महाराज, काका महाराज खूप थोर संत आहेत आणि या संतांच्या छत्राखाली आपण वाढत आहोत आणि त्यांच्या कृपेनं काय होणार नाही. धरती ते हाती संत कृपावंत आणि पाळी पंढरीनाथ लळा त्याचा. आपण मी जे बोलतो ते तळमळीनं बोलतो, अंतकरणानं बोलतो. निश्चितच असणारा पंढरीनाथ भगवान परमात्मा त्यांच्या कृपेनं हे काम असणारा पूर्ण होईल आणि आपण या वास्तूमध्ये असणारा पुढच्या वर्षी आणि भेट देऊ आणि पूर्ण काम असणारा पुढच्या वर्षी तुम्हाला दिसून येईल. एवढंच बोलून असणारा मी दोन शब्द संपवितो. रामकृष्ण हरी.
बोलू का? रामकृष्ण हरी. मी राहुल महाडिक, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर असून आम्ही वारकरी परिवार यांच्या वतीनं दोन हजार स्क्वेअर फूटमध्ये या प्लॉटमध्ये यांचं बांधकाम सुरू केलेले असून आम्ही वारकरी परिवाराने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे ते विश्वासाला सार्थ ठेवून आपल्या अ, धर्माचं काम असून ते पूर्ण करण्याचा माझा कयास राहणार आहे. आम्ही वारकरी परिवाराचे जेवढे सदस्य आहेत ते मला सगळं सहकार्य करत आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने सगळं काम चालू आहे.
सर, <clears throat> आपलं हे काम किती महिन्याचं आहे सर कॉन्ट्रॅक्ट?
साधारण एक दीड वर्षामध्ये आपलं काम व्हायला पाहिजे. जर तुमचं सहकार्य लागलं तर माझं जेवढं वेळात फास्ट कमी वेळात करता येईल काम तेवढं करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
आपली ही इमारत किती मजल्याची आपल्याला दिलेली काम?
साधारण खाली पार्किंग आणि वरती पाच मजली अशा सहा मजल्याचं टोटल मला काम देण्यात आलेलं आहे.
बरं सर, एक आता ही जी का काळीची माती आहे, आपण याच्यामध्ये पायल टाकलेलं आहे कारण किती पायल टाकलेलं आहे, किती फूट?
त्याच्यामध्ये आपण वीस फुटामध्ये आपण काळी माती असल्यामुळं खाली पाईल आपण गेलेली आहे आणि जेवढा लोड आपल्याला सहा मजल्याचा पाहिजे त्याच्यापेक्षा अधिक आपण चांगलं काम केलेलं आहे.
सर, आता ह्या ठिकाणी तुम्ही जी इमारत उभी करताय त्या इमारतीमध्ये पहिला मजला काय, दुसरा, सेकंड, तसं काय काय कसं कसं प्लॅन आहे सर?
आपल्या पाच मजली इमारतीचं नियोजन असं राहणार आहे. खाली पूर्ण पार्किंग राहणार आहे, वॉचमॅनची एक रूम राहणार आहे, पहिल्या मजल्यावर आपलं कीर्तनाचा सभामंडप राहणार आहे, दुसऱ्या मजल्यावर आपल्या प्रत्येकाच्या वारकऱ्यांच्यासाठी रूम राहणार आहेत. त्या रूमची साईज साधारण एकशे वीस ते एकशे पन्नास स्क्वेअर फूट राहणार आहे. त्याच्यामध्ये अंतर्गत सगळं बाथरूम वगैरे राहणार आहे आणि प्रत्येक मजल्यावर आठ रूम राहणार आहेत. त्याच्याप्रमाणे प्रत्येक मजल्याच्या वरती रूम वाढत जाणार आहेत.
धन्यवाद सर.
रामकृष्ण.
राम.